Sindhudurg जिल्ह्यात सुपारीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होते. यातून बागायतदार वर्गाला बऱ्यापैकी आर्थिक उत्पन्न मिळते. परंतु सुपारीमध्ये मोठ्या प्रमाणात फळगळती सुरू असल्याचे दिसून येत आहे. जूनमध्ये लांबलेला पाऊस आणि जुलैमध्ये झालेली अतिवृष्टी यामुळे सुपारी पिकाला फटका बसलाय. सध्या जुन्या सुपारीला किलो तीनशे पन्नास ते तीनशे साठ तर नव्या सुपारीला तीनशे पंधरा ते तीनशे वीस रुपये आणि गळून पडलेल्या सुपारीला एकशे साठ ते एकशे सत्तर असा भाव किलो मागे मिळतोय. एकंदरीत सध्या तरी सुपारी पिकाचे उत्पन्न जास्त असले तरी फळगळतीमुळे बागायतदार संकटात आहेत.
सुपारी उत्पादन चांगल्यापैकी सुरू असा आणि <clears throat> नवीन नवीन जाती आम्ही आणून लावले आहेत कर्नाटकात, त्याच्यामुळे उत्पन्न चांगल्यापैकी आहे. फळ गळती पावसाळ्यात फक्त बुरशीचा एक रोग येतो त्याला, आणि चांगल्यापैकी जर फवारणी घेतली तर ती थांबते. म्हणजे तसं काय मोठं हे लागतं असं नाही, पण वेळावर फराव फवारणी जर केली तर ती र- हे राखता येते. दर चांगल्यापैकी आहे, साधारण तीनशेच्या पुढेच दर असतो. आता तीनशे तीस पण तीनशे सत्तर तीनशे ऐंशीपर्यंत दर होता.
हं. अ, तरी तुम्ही किती प्लॉटमध्ये ही सुपारीची शे- बागायती केलेली आहात?
आता जवळजवळ चार पाच हजार झाडं असतील आमची, पण मिक्स बाग असल्यामुळे नारळ, जायफळ, लवंग बिवंग सगळ्या अशी लाखी बाग आहे.
एकंदरीत फळगळती होते त्यासाठी काही औषधे वगैरे वापरू शकतो का आपण?
आम्ही मोरचूत, चुना मोरचूत किंवा हे बायोफाईट म्हणून वापरतो.
त्यामुळे फळगळतीला ब-
वेळावर फवारणी वगैरे व्यवस्थित झाली तर मग फळगळती होत नाही.